तर आम्ही आज दवाखान्यात जाणार आहे. तर काय सांगू तुम्हाला, दादाला सर्दी खोकला झालेला आहे. ती तवा फ्रुटी प्यालता ना, म्हणून तर जरा सर्दी खोकला झाला. आणि त्याचं हो का, ही दादा आहे माझा. हो का,
मला जरा सर्दी खोकला झालेला आहे.
आता आम्ही दवाखान्यात जायचोय आणि गाडी वापस यायला लागलो आम्ही. जरा वेळ लागेल. आणि पप्पा इथं ही माझी मदत करतात. पप्पा इकडे या. ही माझी मदत करतात व्हिडिओला, ही मदत करतात माझं. मी रोज शाळेत सांगतोय की पप्पा माझं लय छान आहे, तर पप्पा माझं लय छान आहे, तर पप्पा मला कवाच दुःख करत नाही. तर म्हणून तर आज पप्पाला मी काय तर गिफ्ट देणार आहे. ती तुम्हाला कमेंटमध्ये सांगा मी काय दिलं होतं. तर ही आमचं हो का, ही तुळशी आहे आणि वातावरण लय छान आहे. तर लय आता थंडी बी जरा कमी झालेली आहे, ऊन पडलंय. आणि आजी घरात गेल्या. हो का, ही आमची चूल आहे.
भाकरी कर.
ह्याच्यात आम्ही भाकरी करतो.
ह्याच्यावर आम्ही भाकरी करतो. आता आता आजी भाकरी करायला लागलेली आहे.
हो का, तुम्हाला दाखवतो आजी. हो का आजी,
हे कसं
आणि ही आमच्या आजी होती. तर आपण लगेच मी बूट घालणार आहे आता. आ, लगेच बूट घालू आपण. तर चला, बूट आणले तर एक निळा आहे आणि शाळेत आहे. तर पप्पा मला शाळेतच घाल, जरा मस्त दिसत, म्हणून तर मी बूट घालत आहे. जरा प्रॉब्लेम होते मला बूट घालायला, पण काय अडचण नाही, बूट होतंय. काय झालं ना, मी उलटा धरला आता. ही सवस आहे, ही आता ओके मध्ये झालं, त्या ओके मध्ये झालं. तर बघा कसलं भारी दिसतोय मी.